अर्धा मुर्धा,
अर्धा मुर्धा,
आगत स्वागत,
आगत स्वागत,
आंबट चिंबट,
आंबट चिंबट,
अक्राळ विक्राळ,
अक्राळ विक्राळ,
इडापिडा.
इडापिडा.
एकटा दुकटा,
एकटा दुकटा,
काळा सावळा,
काळा सावळा,
ऊच नीच,
ऊच नीच,
कडेकपारी,
कडे कपारी,
गडकिल्ले.
गडकिल्ले.
खेडीपाडी,
खेडीपाडी,
चारा पाणी,
चारा पाणी,
गुरेढोरे, गोळा बेरीज,
गुरेढोरे, गोळा बेरीज,
चूपचाप.
चूपचाप.
दगाफटका, जाळपोळ,
दगाफटका, जाळपोळ,
जीवजंतू,
जीवजंतू,
जेवणखाण,
जेवणखाण,
झाडे झुडपे.
झाडे झुडपे.
सटरफटर,
सटरफटर,
ठाकठीक,
ठाकठीक,
रानोरानी,
रानोरानी,
आरडाओरडा,
आरडाओरडा,
आडवा तिडवा.
आडवा तिडवा.
अवतीभवती,
अवतीभवती,
उघडा बोडका,
उघडा बोडका,
करता सवरता,
करता सवरता,
अंगत पंगत,
अंगत पंगत,
कानाकोपरा.
कानाकोपरा.
काबाडकष्ट, कोर्ट कचेरी,
काबाडकष्ट, कोर्ट कचेरी,
खाडाखोड, गोडधोड,
खाडाखोड, गोडधोड,
चिठ्ठी चपाटी.
चिठ्ठी चपाटी.
चीज वस्तू,
चीज वस्तू,
जवळपास,
जवळपास,
वाडवडील,
वाडवडील,
दयामाया,
दयामाया,
दागदागिने.
दागदागिने.
दिवाबत्ती,
दिवाबत्ती,
देवघेव,
देवघेव,
टक्के टोणपे, धनदौलत,
टक्के टोणपे, धनदौलत,
आड पडदा.
आड पडदा.
अळ्ळमटळ्ळम, अधूनमधून,
अळ्ळम टळ्ळम, अधूनमधून,
अचकट विचकट,
अचकट विचकट,
उपवास उपास तापास, कामधंदा.
उपवास उपास तापास, कामधंदा.
काटकसर,
काटकसर,
किडूक मिडूक,
किडूक मिडूक,
कुजबूज,
कुजबूज,
गणगोत, गाजावाजा.
गणगोत, गाजावाजा.
गाठभेट, गोरामोरा,
गाठ भेट, गोरामोरा,
घरदार,
घरदार,
जमीन जुमला,
जमीन जुमला,
जाडा भरडा.
जाडा भरडा.
शेती भाती, सगे सोयरे,
शेती भाती, सगे सोयरे,
झाड झडो झाड झाडोरा,
झाड झड झाड झाडोरा,
सदा सर्वदा, धक्काबुक्की.
सदा सर्वदा, धक्काबुक्की.
साधा भोळा, कागदपत्र, आसपास,
साधा भोळा, कागदपत्र, आसपास,
अक्कल हुशारी,
अक्कल हुशारी,
औरस चौरस.
औरस चौरस.
करारदार, ओबडधोबड,
करारदार, ओबड धोबड,
कांदा भाकरी, कडी कोयंडा,
कांदा भाकरी, कडी कोयंडा,
केर कचरा.
केर कचरा.
खाच खळगे,
खाच खळगे,
खाली खुशाली, चाल ढकल,
खाली खुशाली, चाल ढकल,
चढ उतार,
चढ उतार,
चेष्टा मस्करी.
चेष्टा मस्करी.
चूक भूल, दमदाटी, दगडधोंडा, जुना पुराणा,
चूक भूल, दमदाटी, दगड धोंडा, जुना पुराणा,
दुब दीन दुबळा.
दुब दीन दुबळा.
झाडलोट,
झाडलोट,
सडा सारवण, ठाव ठिकाण,
सडा सारवण, ठाव ठिकाण,
कावरा बावरा, ओढाताण.
कावरा बावरा, ओढाताण.
ऐश आराम, कामकाज, कपडा लत्ता, ऐसपैस,
ऐश आराम, कामकाज, कपडा लत्ता, ऐस पैस,
उधामाधा.
उधामाधा.
कापड चोपड,
कापड चोपड,
कोड कौतुक, गल्लीबोळ,
कोड कौतुक, गल्लीबोळ,
खेळ खंडोबा,
खेळ खंडोबा,
गोडी गुलाबी.
गोडी गुलाबी.
चीट पाखरू,
चीट पाखरू,
चोळामोळा,
चोळा मोळा,
जडीबुटी, शेजारी पाजारी,
जडीबुटी, शेजारी पाजारी,
शेती वाडी.
शेती वाडी.
दानधर्म.
दानधर्म.
संगत सोबत.
संगत सोबत.
देवाणघेवाण.
देवाणघेवाण.
टंगळमंगळ.
टंगळमंगळ.
धनधान्य.
धनधान्य.
साधासुधा.
साधासुधा.
ध्यानीमनी.
ध्यानीमनी.
तारतम्य.
तारतम्य.
स्थिर स्थावर.
स्थिर स्थावर.
पालापाचोळा.
पालापाचोळा.
पैसा अडका.
पैसा अडका.
थांगपत्ता.
थांगपत्ता.
देवघेव.
देवघेव.
बागबगीचा.
बागबगीचा.
भीडभाड.
भीडभाड.
मालमसाला.
मालमसाला.
मुलेबाळे.
मुलेबाळे.
तंत्रमंत्र.
तंत्रमंत्र.
डगगडूजी.
डगगडूजी.
सोनेनाणे.
सोनेनाणे.
नोकरचाकर.
नोकरचाकर.
तिखट मीठ.
तिखट मीठ.
हळदकुंकू.
हळदकुंकू.
हालहवाल.
हालहवाल.
फाटाफूट.
फाटाफूट.
बापलेक.
बापलेक.
भाजीपाला.
भाजीपाला.
भांडणतंटा.
भांडणतंटा.
मायमाउली.
मायमाउली.
मेवामिठाई.
मेवामिठाई.
रामरगडा.
रामरगडा.
धागादोरा.
धागादोरा.
तडकाफडकी.
तडकाफडकी.
सोक्षमोक्ष.
सोक्षमोक्ष.
पाऊसपाणी.
पाऊसपाणी.
पूजाअर्चा.
पूजाअर्चा.
थातुरमातुर.
थातुरमातुर.
हीनदीन.
हीनदीन.
बरेवाईट.
बरेवाईट.
बाडबिस्तारा.
बाडबिस्तारा.
भांडीकुंडी.
भांडीकुंडी.
मीठ भाकरी.
मीठ भाकरी.
मोडतोड.
मोडतोड.
लाकूडफाटा.
लाकूडफाटा.
साफसफाई.
साफसफाई.
नफातोटा.
नफातोटा.
ताळतंत्र.
ताळतंत्र.
हवापाणी.
हवापाणी.
हालअपेष्टा.
हालअपेष्टा.
पोरेबाळे.
पोरेबाळे.
बाजारहाट,
बाजारहाट.
होम हवन, बाकर तुकडा,
होम हवन. बाकर तुकडा.
मानपान, मीठ मिरची.
मानपान. मीठ मिरची.
रमत गमत,
रमत गमत.
रडत कडत, डामडौल, सोयरे धायरे,
रडत कडत. डामडौल. सोयरे धायरे.
पाट पाणी.
पाट पाणी.
तोडफोड,
तोडफोड.
त्रिधा तिरपीट,
त्रिधा तिरपीट.
हाल हावभाव, फौजफाटा,
हाल हावभाव. फौजफाटा.
बेल भांडार.
बेल भांडार.
भोळा भाबडा, मारपीट, मोलमजुरी, रोखठोक, रीतिरिवाज.
भोळा भाबडा. मारपीट. मोलमजुरी. रोखठोक. रीतिरिवाज.
अशाच इतरही अनेक शैक्षणिक व्हिडिओकरिता आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.